उदगीर जवळ इनोव्हा गाडी डिव्हायडरला धडकली, एक जण जागीच ठार तर तिघे गंभीर जखमी. उदगीर शहराजवळ शासकीय विश्रामगृहाच्या जवळ असलेल्या CNG petrol पंपाजवळ लातूर उदगीर महामार्गावर इनोव्हा कारची डिव्हायडरला धडक बसल्याने एक जण ठार तर तिघे जण जखमी झाल्याची घटना 12 जून रोजी घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहराजवळ उदगीर लातूर मार्गावर इनोव्हा कार भर वेगात डिव्हायडरला जाऊन जोरात धडकली. यात एक जण जागीच ठार झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. तिघांवरही उदगीर येथील सामान्य रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. अपघात एवढा भीषण होता की कारचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.